bailgada sharyat हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ म्हणून ओळखला जातो. बैलगाडा शर्यतीवर बंदी व सततच्या दुष्काळामुळे या राज्यातील देशी जनावरांमधील सर्वात सुंदर व रुबाबदार म्हणून ओळखली जाणारी दुभत्या जनावरांमधील खिल्लार ही जात काही दिवसात नामशेष होईल अशी स्थिती निर्माण झाली होती. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापूर्वी ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापुढे खिल्लार गाई असायची. त्याला कारणही तसंच होतं. खिल्लार या गाईच्या दुधापासून एक प्रकारची ऊर्जा मिळायची. bailgada sharyat आणि महाराष्ट्र, बैल आणि शेतकरी हे नाते पूर्वापार चालत आलेले असून बैल आणि शेतकरी नात्यात बैलगाडा शर्यतीच्या आडून भेद निर्माण करण्याचे काम पेटासारख्या परदेशी संस्थेने केले आहे. बैलगाडा शर्यतीमुळे बैलाला छळ होतो असे भासून न्यायालयातून बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली आणि त्यामुळे शेतीत ट्रॅक्टरच्या आगमनाच्या आधीच हद्दपार झालेला बैल हा फक्त बैलगाडा शर्यतीमुळे बैल हा शेतकऱ्याकडे टिकून होता. पण शर्यत बंदीनंतर बैलही विकले गेले आणि शेतकऱ्याच्या दावणीला दिसणारी बैलजोडी फक्त चित्रातच दिसू लागली. तब्बल सात वर्षांनी सोन्याचा दिवस उजाडला, तो म्हणजे सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवर असलेली बंदी उठवली आणि हा गरीब शेतकऱ्याचा खेळ नाद परत चालू झाला. दोन वर्षानंतर या खेळाला खूप प्रतिसाद मिळतोय, तो म्हणजे प्रेक्षक वर्गाचा, आणि यामध्ये मोलाचा वाटा YouTube माध्यमांचा आहे. कारण प्रेक्षकांना घरी बसल्या सर्व अपडेट एकदम काही क्षणात मिळू लागल्या आणि या खेळाला जास्त पसंती आणि व्ह्यू येत आहेत. त्यामुळे या बैलगाडा शर्यतीत एक प्रतिष्ठा, ग्लॅमर आले आणि खूप मोठ्या संख्येने आयोजक मंडळी यायला लागली आहे आणि बक्षिसांचा पाऊस पडू लागलाय. अगदी बुलेट पासून ट्रॅक्टर ते थार, स्कॉर्पिओ, जेसीबी आणि आता तर फॉर्च्युनर गाडी पण या बक्षीस लिस्टमध्ये येणार आहे. YouTube आणि बैलगाड्याची सुरुवात बंदीत झाली. बऱ्याच नामांकित बैलांचे मुलाखत प्रदर्शित झाल्या आणि बंदी उठल्यावर या दोन वर्षात जवळजवळ दीडशेहून अधिक YouTube channel काम करतायत. हे सर्व चालू असताना हल्लीच एक मुद्दा समोर आलाय. युट्यूबर्सना लोक आरोप करताय की अन्याय विरुद्ध तुम्ही दाखवत नाहीये. मग असा प्रश्न निर्माण होतो की युट्यूबर्सला एवढं महत्व आलंय का? सुरुवातीला तर बैलगाडा शर्यत क्षेत्रात युट्यूबर्सला लोक हसायचे, काही पण कारणे देऊन टाळायचे आणि आता हे काय नवीनच चित्र दिसतंय. नमस्कार, मी देवीलाल, तुम्ही पाहताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण जाणून घेऊयात नेमकं काय आहे प्रकरण. सुरुवातीला आपण थोडंसं मागे जाऊया. ज्यावेळेस ही YouTube गोष्ट बैलगाडा शर्यत क्षेत्रात आली त्यावेळी लोक अक्षरशः या गोष्टीला हसायचे आणि खूप टाळायचे. मुलाखतीसाठी विचारले की कारणे द्यायचे काही पण.
की आम्हाला वेळच नाहीये, आमच्या गोठ्याचं काम चालू आहे, पावसाळा चालू आहे, गुलाल झाले की करू, मुलाखत दिली का बैल पळतच नाहीये, आणि काय तर म्हणायचे मुलाखतीमुळे बैलाला नजरच लागतीये, आम्हाला आमचा मोठेपणा सांगायचा नाहीये. अक्षरशः लोक युट्यूबर्सना इग्नोर करायचे आणि खूप इतका भाव खायचे, जसं काही आम्ही त्यांच्याकडे भीकच मागायला जायचो. नवीन चॅनलला लोक आज बी तसंच प्रतिसाद देत नाही. आणि माझा अनुभव मी सांगतो, सहा महिन्यापूर्वी एकवीस जूनला मोरेंचं पेडगावचं मैदान चालू होतं. त्यानंतर आपण कामाला सुरुवात केली आणि जवळजवळ दोनशेहून अधिक लोकांना या क्षेत्रातील मुलाखतीशी फोन केले, तर लोकांचा प्रतिसाद नव्हता. तीन तीन चार चार दिवस एक मुलाखत होत नव्हती आणि खूप भाऊदादा करून काम करायचं आणि त्यावेळेस पुणे भागात मैदानं नव्हती. थोडक्यात युट्यूबर्सना कुणी विचारत नव्हतं किंवा मन मान सन्मान काही देत नव्हतं. आणि आता तर काय ते म्हणजे अन्याय विरुद्ध दाखवत नाही असा आरोप हो राहिला. मग माझा प्रश्न आहे, युट्यूबर्सने एवढं महत्व आलं का? युट्यूबर्सना पहिले तर खूप दुर्लक्ष करायचे, साधे मैदानात कुणाचं नाव घेत नव्हते, मग अचानक का गरज पडली न्याय मिळवून द्यायला? मध्यंतरी तर एका मैदानात माईकवरून चक्क युट्यूबर्सनं दम दिला होता की युट्यूबवाले जर तुम्ही यांची बाईट घेतली तर तुम्हाला वेगळ्या भाषेत उत्तर देण्यात येईल. आणि हल्लीच एका बिनजोड अड्ड्यात समालोचक लाईव्ह मध्ये म्हणाले की युट्यूबर्सना की तुम्ही स्टेजच्या मागे जाऊन कमिटीची भेट घ्या, नाहीतर तुम्हाला अड्ड्यातच एंट्री नाहीये. आणि आणखी एक बातमी आली की एका युट्यूबर्सला जीवे मारण्याची धमकी पण आलेली आहे. या सर्व किती गंभीर गोष्टी झाल्यात. आणि मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का अन्यायाविरुद्ध किंवा चुकीच्या गोष्टी दाखवमुळे दाखवल्यामुळे काय परिणाम होतील? याचा पहिली गोष्ट, युट्यूबर आणि आयोजक यांच्यात खूप मोठे वाद होतील आणि बऱ्याच वेळा आयोजक हे बैलगाडा मालक असतात आणि ते पुढच्या मैदानात युट्यूबरला एकदम गाठून मारतील असं बी होऊ शकतं. समोर समोर येऊन भांडणं होणार, हे एक युट्यूबरचं कधीही सहन करू शकणार नाही असं कारण आहे. युट्यूबर्स हे काही खूप पैसेवाले किंवा मसल पॉवरवाले असणारे नाहीये. आधीच काहीच गोष्टी किंवा काहीच आक्षेपार्ह व्हिडिओ न टाकताही लोक जीवे मारण्याची धमकी देत आहेत आणि अन्याय विरोधात जर आवाज उचलला तर काय होईल? या विरोधात बोलणं म्हणजे एखाद्या व्यक्ती त्याच्या विरोधात बोलणं आहे आणि ती व्यक्ती परत त्याची बाजू मांडणार आणि खूप विवाद होणार आणि हे क्षेत्र चव्हाट्यावर येणार. ही गोष्ट खूप हानिकारक आहे. यामुळे हे बैलगाडा शर्यत बंद पडू शकते, कारण आधीच खूप लोक खूप घटक याच्यावर वाईट नजर ठेवून आहे. कारण बैलगाडा चालू झाल्यामुळं बरेच बदल झाले आहेत, जसं की बाकी जे खेळ आहे त्यांच्या आयोजनाला प्रतिसाद कमी मिळतोय, देशी गोवंश प्रमाण वाढले, त्यामुळे एच एफ जर्सीचं प्रमाण कमी होतंय किंवा त्याला मार्केट कमी झालं, राजकारणात याचा आधार घेण्यात येतो. खूप काही लोक याच्यातून वरती येऊ राहिले राजकारणात आणि प्रेक्षक वर्ग आहे असे भांडणं दाखवल्यामुळे तो याला कायमचा रामराम ठोकू शकतो. हाही एक मोठी खूप बाब आहे. सर्वसाधारणपणे युट्यूबर्स आपले काम सुरळीत करून चॅनल मोठा करायचं सोडून कशाला या भानगडीत पडणार, कुणाच्या नजरेत येणार. यामुळे मला असं वाटतं की हा आरोप करणे सोडा, तुम्ही ही अपेक्षा पण करणे योग्य नाहीये की भवि की एका अन्यायाविरुद्ध आवाज उचलला पाहिजे. भविष्यात जर बैलगाडा मालकांनी प्रेक्षकांनी सपोर्ट केला तरी मला असं वाटतं की कोणी युट्यूबर याच्यात पडणार नाही असं चित्र आहे. कारण हे खूप रिस्की आहे आणि कुणीही विचार करेल की कुणाच्या पुढं कसं यायचं. अन्यायाविरुद्ध बैलगाडी मालकांनी एकत्र या, संघटना बळकट करा, प्रेक्षकांनी आपली भूमिका योग्य पार पाडा, कुठल्याही नंदीवर अन्याय होईल असे वागू नका. शेवटी खूप काही गमवून हा पारंक पारंपरिक खेळ चालू झाला आहे आणि कायम हा वारसा पुढच्या पिढीला द्यायचा, टिकवायचा हा विचार असला ना कुठेही काही चुकीचं घडणार नाही. मंडळी, ही bailgada sharyat अशीच खूप मोठी व्हावी, यात काहीच विघ्न येऊ नयेत, चुकीच्या गोष्टी घडू नयेत अशी अपेक्षा करून आपण इथेच थांबूयात. या विषयावर तुमचे मत कमेंट नक्की मांडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त आणि लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.